आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज आवाज जनतेच्या हक्कासाठी आणि आपल्या विकास आघाडीचे उमेदवार तमनवडा रोहित पाटील यांच्या प्रचारारत्त उपस्थित ता, असलेले तालुक्यातील सर्व बंधू आणि भगिनी या ठिकाणी जत मध्ये आज सगळे आपल्या पुढे दिसत असलेले तालुक्यातीलच लोक आहेत कारण सगळ्या बाकीच्या विरोधातील एक उमेदवार आहे तो बी बाहेरचा आहे आणि बाहेरच्या लोकांना त्याला रोग लागले ला आज म्हणून आज विचारायचा वेळ आलाय आपण सर्व तालुक्यातले आहोत ना सर्व जतकरांचा विजयचो सर्व जतकरांचा आता गेल्या अनेक वर्षापासून आज आमचं वय बेचाळीस पर्यंत आहे आमच्या एवढ्या जगताप साहेबांचा राजकीय अनुभव आहे त्या बेचाळीस चाळीस पन्नास राजकारणामध्ये जगताप साहेबांनी कधीच जातीपातीचं राजकारण केलं नाही पण दोन हजार चोवीसच राजकारण मात्र गेल्या महिन्यात भूमिपुत्रावर होत आणि गेल्या आठवड्यात परत कमळ चिन्ह कोणाला मिळते हात चिन्ह फिक्स आहे तमल तिकीट मिळते का ह्यावर होता चर्चा आता हे सगळं चर्चा बंद झालेला आहे हे चर्चा फक्त जातीवर आलेला आज म्हणून माझ्या समाजा, लिंगाय समाजातील बहुसंख्या असलेल्या लिंगाय समाजाना समाजातील सर्व कार्यकर्त्यांना सर्व मतदारांना माझा एकच विनंती आहे आपण गेल्या वेळा जत तालुक्यातील धनगर दोन वेळा आमदार झाले त्यांच्या बरोबर आपण आहोत मागासवाडी समाजाचे झाले त्यांच्या बरोबर आपण आहोत म्हणजे लिंगाय समाज मराठा समाजाचे झाले त्यांच्या बरोबर आपण लिंगाय समाज त्यांचा प्रचार करून त्यांना आमदार केलेला आहोत सर्व समाजाने विनंती आहे बाकीच्या सर्व समाजाला विनंती का था था। एक था था। त्याथ त्याथ त्याथ। या वेळेला लिंगायत गंभीर नेता आपल्याला लिंगायत समाजातून पुढे आलेला आहे सर्व सर्व समाजाला लिंगायत समाजाच्या उमेदवाराला आपण आशीर्वाद द्यावा त्यातल्या त्यात हात जोडून विनंती आहे लिंगाय समाजाला फक्त कारण लिंगायचा मध्ये आपण लिंगाच्या मध्ये पंचम माळी वाणी तेली म्हणजे गणल जातोय आपल्या फूट पडणारे अनेक बाहेरचे आज आलेले आहेत त्यांना एकच विनंती आहे त्या ते ते बाहेरच्या आणि काल उमदी मध्ये उद्योग मंत्री आलेले असताना लाईव्ह सभेमध्ये एका खोडसाळ पडळकरच्या कार्यकर्त्यांना तिथं लाईव्ह चॅटिंग मध्ये बोलताना लिंगाय समाजाला अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ केलेले आहे बंधुन हे का होतास लिंगाय समाज काय वाटते त्यांना त्यात कमेंट मध्ये तुम्ही लिंगाड्या न फक्त चालवायचं वाणी दुकानात चालवायचं आमदार व्हायची तुमची हो लायकी नाही म्हटले म्हणून हे लिंगाय समाजातील सर्व मतदारांना माझी विनंती आहे त्या कमेंटचं फक्त वीस तारखेपर्यंत लक्ष ठेवा आणि त्या प्रकारा बरोबर असलेल्या आमच्या लिंगाय समाजाचे जे छाटून छाटून नेते आमच्या लिंगाय समाजातले पडळकरा बरोबर गेले त्यांनी ते कमेंट वाचलेत का नाही आज मला अजून माहित नाही कारण कमेंट वाचले असं त्यांच्या बरोबर आज ते गेले नसते त्या स्वतः समाजाने नेत्यांना त्यांनी ते कमेंट वाचून तुम्ही जर लिंगायत समाजात असला तर तम्मनगौडा रोहित पटेलांना तुम्ही पाठिंबा कर <स्थि> तयार करा पाहिजे जर तुम्हाला तम्मनगौडाचा प्रचार करायला लाज वाटत असेल तर तुमच्या घरात तुम्ही बसायला पाहिजे लिंगायत असाल तर नंतर तुम्ही पडळकरांचा जोराचा प्रचार करा तुमचं काय नाव घेत अनेक नाव घेण्यासारखं त्याने काय नाही त्यांनी कुठल्याही ग्रामपंचायत आतापर्यंत निवडून आलेले नाही साध्या ग्रामपंचायत सदस्य झालेले नाहीत ते कारण त्यांच्याकडे मताचा टक्केवारी नाही एक ज्येष्ठ नेता चष्मा घालून पडळकरांच्या बाजूलाच असतो रोज फक्त सहीसाठी फाईल तयार असते विनय कोरे सावकारा येत असताना त्यांचा फाईल तयार तयार असणार फक्त सही घ्यायचं त्यांच्या हॉटेल बिटेल त्यांचं ते मंजूर करून घ्यायचं या आता इथून पुढे या येणाऱ्या वीस तारखेपर्यंत आपण सर्वांनी लक्षात ठेवायचं आपण निवडून द्यायचं भूमिपुत्र उमेदवार आपण सर्वांनी मोठ्या मताधिकाऱ्यांना तमनगौन निवडून द्या असं मी त्या ठिकाणी विनंती करतो थांबतो जय हिंद जय महाराज लोकधारा मराठी न्यूज लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा